नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत 9 जुलैचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आजच्या दिवसभराचा जर विचार केला, विदर्भातील बहुतांश संपूर्ण जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण होतं. काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा, याचबरोबर काही ठिकाणी संततधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज पाहायला मिळाला. याचबरोबर मराठवाड्याचा जो उत्तरेचा जो जिल्हा असेल जालना, याचबरोबर छत्रपती संभाजीनगरचा काही भाग असेल, तसेच धाराशिवचा उत्तरेकडील भाग असेल, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली याही काही जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळालं. याचबरोबर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रातील जो घाटमाथ्याचा भाग असेल या भागामध्येही काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज पाहायला मिळालेला आहे. सर्वप्रथम लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर आपण पाहिलं तर वाऱ्याची दिशा आणि जो कमी दाबाचं क्षेत्र आहे त्याबद्दल जर आपण पाहिलं तर कमी दाबाचं क्षेत्र हे पश्चिम बंगाल, ओडिसा, याचबरोबर झारखंड या ठिकाणी सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. याचबरोबर दुसरं कमी दाबाचं क्षेत्र जे आहे म्हणजेच ॲक्सेस ऑफ monsoon ची जी रेषा आहे ती राजस्थानच्या उत्तर भागाला सध्या आपल्याला पाहायला मिळते. monsoon सीझनचा जर विचार केला, monsoon ची अक्षयरेषा जी असते ती शक्यतो करून नॉर्थ आणि साऊथ आपल्याला पाहायला मिळते. मग सध्याची स्थिती जर पाहिली, सध्या monsoon ची जी अक्षरेषा असेल ती सध्या सेंट्रल इंडियामध्ये सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे भारताचा जो मध्यवर्ती भाग असेल याच भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. याचबरोबर मुंबई ते गोवापर्यंत एक ट्रप रेषा तयार झालेली आहे. ही ट्रप रेषानुसार ही म्हणजेच त्या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतो. याचबरोबर ही ट्रप रेषा जी आहे तीच फक्त गोव्यापर्यंत सीमित आहे, मात्र कर्नाटकपर्यंत खालीपर्यंत अजून तरी सध्या पोहोचले नाही. याचबरोबर अरबी समुद्रामधून ही उंचीवरचे जवळपास 12 किलोमीटरचे जे वारा असेल ते वारही या कमी दाबा क्षेत्राला पोहोचत आहे. यामुळे या कमी दाबा क्षेत्राला अजून बळकटी आपल्याला तयार झालेली पाहायला मिळत आहे. याचबरोबर प्रेशरचा आपण जर विचार केला, सध्या जर पाहिलं तर पश्चिम बंगाल असेल, याचबरोबर बांगलादेशचा बहुतांश भाग, झारखंड तसेच छत्तीसगडचा असेल, याचबरोबर ओडिसा हा जो पट्टा पाहिला या भागात जवळपास पाहिलं तर जवळपास 998 एवढं प्रेशर आहे. याचबरोबर उत्तर प्रदेश असेल या भागामध्येही जवळपास 998 एवढं प्रेशर आहे. म्हणजे त्या ठिकाणी अजून कमी दाबा क्षेत्र तयार आहे. त्यामुळे कमी दाबा क्षेत्रामुळे त्या ठिकाणी मुसळधार अतिमुसळधार पाऊस आपल्याला उत्तरेला पाहायला मिळत आहे. याचबरोबर राज्याचा जर विचार केला, राज्याचा जो कोकण किनारपट्टी असेल या भागामध्ये जवळपास 1009 ते 1004 पर्यंत, 1006 ते 1004 पर्यंत आहे. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल या भागात जर पाहिला जवळपास 1004 एवढं प्रेशर आहे. आणि मराठवाड्याचा जर विचार केला, सॉरी विदर्भाचा जर विचार केला, बुलढाणा याच सॉरी भंडारा, गोंदिया, नागपूर, गडचिरोली, यवतमाळ या भागात पाहिलं जवळपास 1002 प्रेशर आहे. त्यामुळे जो विंड झोन आहे तो विंड झोनच्या प्रभावामुळे, या दोन्ही सर्क्युलेशनच्या विंड झोनच्या प्रभावामुळे विदर्भाचा जो पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये मुसळधार, काही भागामध्ये जोरदार पाऊस आपल्याला कालपासून पाहायला मिळाला, आजही त्या ठिकाणी आहे आणि येणाऱ्या 24 तासामध्ये काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता आहे. याचबरोबर आज रात्री ते उद्या रात्रीमध्ये येणाऱ्या 24 तासात राज्यात पावसाचा विचार केला, सर्वाधिक पाऊस हा कोकण किनारपट्टी सर्व आणि विदर्भामध्ये राहण्याची दाट शक्यता. सर्वप्रथम विदर्भाकडून आपण जर पाहिलं, विदर्भातील भंडारा संपूर्ण जिल्हा असेल, याच्यामध्ये त्याचबरोबर गोंदिया संपूर्ण जिल्हा, नागपूरचा जो पूर्वेकडील भाग असेल, तसेच रामटेक, मोरा, एडी, याचबरोबर गडचिरोली, चंद्रपूर हा जो पट्टा असेल या भागामध्ये मुसळधार, काही भागामध्ये अतिजोरदार पाऊस आपल्याला आज रात्री ते उद्या रात्री पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता. याचबरोबर वर्धा संपूर्ण जिल्हा, कारंजा, आर्वी, चंद्रपूर, हिंगणघाट, देवळी, याचबरोबर यवतमाळचा उत्तरेचा संपूर्ण भाग असेल या भागामध्ये ही जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता. मात्र जो पूर्व पश्चिम भाग असेल, दिग्रस, द्वारका, नेर, उमरखेड हा जर पाहिला या भागामध्ये हलक्या स्वरूप, काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. याचबरोबर अमरावतीचा जर विचार केला, चिखलदरा, धरणी हा उत्तरेचा भाग असेल या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा, याचबरोबर खंडेश्वर बाजार, चांदूर रेल्वे या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो, काही ठिकाणी जोरदार सरीही पाहायला मिळणार. याचबरोबर अकोल्याचा विचार केला, अकोल्याचा उत्तर भाग आणि दक्षिण भाग असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा, वाशिम जिल्ह्यामध्ये ही संपूर्ण वाशिम जिल्हा असेल या जिल्ह्यामध्ये ही हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी आज रात्री ते उद्या रात्री पाहायला मिळणार, काही भागात संततधारही राहू शकतात. तसेच बुलढाण्याचा विचार केला, बुलढाण्यात मात्र पावसाची थोडीशी कमी झालेली पाहायला मिळत आहे. जो बुलढाणा सेंट्रल पार्ट असेल हा पार्ट या भागामध्ये पावसाची शक्यता फार कमी आहे. झाला तर पाऊस त्या ठिकाणी ढगाळ वातावरण राहणार आहे व हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळतो. मात्र जो खंडेश्वराचा लोणार दक्षिण भाग असेल या भागामध्ये हलक्या मध्यम सरी 1 ते 2 ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. याचबरोबर मराठवाड्याचा विचार केला, मराठवाड्याचा नांदेड संपूर्ण जिल्हा, हिंगोली संपूर्ण जिल्हा, परभणी, बीड, धाराशिव, लातूर हा संपूर्ण भाग असेल या भागामध्ये आपल्याला हलक्या काही भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता आहे. याचबरोबर जालनाचा पाहिला, जालना दक्षिण भाग असेल या हलक्या स्वरूपाचा, श्री संभाजीनगर आणि जालनाचा जो पूर्व उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे. एवढं काही भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकतो. याचबरोबर खानदेशचा विचार केला, खानदेशमध्ये शक्यतो करून काही भागात फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतो, जो पश्चिम भाग असेल. याचबरोबर उत्तरेचा जो अक्कलबोवा असेल नंदुरबारचा या भागाने मात्र हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतो. जळगाव, धुळे, नंदुरबार हा संपूर्ण भाग हलक्या स्वरूपाचा, याचबरोबर काही ठिकाणी ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला, पश्चिम महाराष्ट्र अहिल्यानगरचा जो मध्यवर्ती भाग असेल, पारनेर, नगर, पाथर्डी, याचबरोबर संगमनेर, राहुरी, याचबरोबर नेवास असेल या भागामध्ये पाहिलं तर हलक्या स्वरूपाचा पाऊस. याचबरोबर उत्तरेचा जो भाग असेल म्हणजेच कोपरगाव, श्रीरामपूर, याचबरोबर श्रीगोंदा, कर्जत हा दक्षिण भाग या भागात पाहिलं हा ढगाळ वातावरण काही ठिकाणी राहू शकतो. याचबरोबर पुण्याचा जर विचार केला, लोणावळा, खंडाळा जो घाटमाथ्याचा भाग असेल या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा, याचबरोबर काही ठिकाणी हलक्या मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळतात. याचबरोबर पुणे शहर असेल, राजगुरू, वडगाव, पोट, जुन्नर या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा, याच बारामती, दौंड तसेच इंदापूर असेल या भागामध्ये शक्यतो करून ड्राय वेदर राहणार आहे. मात्र त्याही ठिकाणी काही अंशी ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. तसेच सातारा जिल्ह्याचा विचार केला, साताऱ्याचा जो महाबळेश्वर असेल, मेढा असेल, पाटण असेल, जो पश्चिम भाग असेल या भागामध्ये हलक्या मध्यम सरी, याचबरोबर दहिवडी, फलटण, शिरवळ, वडूज असेल, कोरेगाव असेल या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे. याचबरोबर सोलापूरचं जर पाहिलं तर बार्शी, करमाळा उत्तर भागामध्ये हलक्या स्वरूपाचा, तसेच अक्कलकोट, मंगळवेढा, माळशिरस असेल, पंढरपूर, मोहोळ, सांगोला या भागात जर पाहिलं या भागामध्ये ही ढगाळच वातावरण पाहायला मिळणार आहे. पावसाची शक्यता फार कमी आहे. पाऊस जर झाला तो पण थोड्या वेळापुरता आणि हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी अपेक्षित आहे. याचबरोबर सांगलीचा विचार केला, जत, कवठे महांकाळ, आटपाडी या भागामध्ये पावसाची शक्यता फार कमी आहे. मात्र काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचं वातावरण तयार होण्याचीही शक्यता आहे. याचबरोबर मिरज, तासगाव तसेच याचबरोबर वाळवा असेल, पलूस असेल, खानापूर असेल या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस. शिराळचा जर तालुक्याचा विचार केला, शिराळचा जो संपूर्ण पश्चिम भाग असेल या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. तसेच कोल्हापूर जर पाहिलं, कोल्हापूरचा संपूर्ण घाटमाथ्याच्या भागामध्ये जोरदार स्वरूपात, याचबरोबर संपूर्ण पूर्वेकडील भाग जो असेल याच्यामध्ये गडहिंग्लज असेल, शिरोळ, हातकणंगले, कोल्हापूर तसेच आजरा, भुदरगड, चंदगड या भागामध्ये हलक्या मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता. सर्वप्रथम संपूर्ण राज्याचा विचार जर केला, सर्वात कमी पाऊस हा मराठवाड्यामध्येच आपल्याला पाहायला मिळालेला आहे. याचबरोबर कोकणाचा आपण जर विचार केला, कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगडचा संपूर्ण समुद्रसपाट भाग असेल या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा, जो पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. मुंबई असेल, ठाणे, पनवेल, कल्याण व मुंबई उपनगर असेल या भागामध्ये अधूनमधून जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. काही वेळापुरता त्या ठिकाणी पावसाची उघडीपही राहण्याची शक्यता. याचबरोबर ठाणे, पालघरचा उत्तर भाग असेल या भागामध्येही हलक्या मध्यम सरी आपल्याला येणाऱ्या 24 तासांमध्ये पाहायला मिळण्याची दाट शक्यता. याचबरोबर IMDच्या म्हणजेच हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर येणाऱ्या 24 तासामध्ये नाशिकचा घाटमाथ्याचा भाग असेल, पुण्याचा घाटमाथ्याचा भाग, याचबरोबर रायगडचा संपूर्ण जिल्हा असेल या भागामध्ये ऑरेंज अलर्ट आहे. त्या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची दाट शक्यता आहे. तसेच मुंबई, ठाणे, पालघर, याचबरोबर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा पश्चिम, कोल्हापूर पश्चिम या भागामध्येही हलक्या मध्यम सरी पाहायला मिळणार आहेत. काही भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच धुळे, नंदुरबार, जळगाव, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड तसेच नागपूर असेल, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या भागामध्येही आपल्याला हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता. याही ठिकाणी येलो अलर्ट जारी केला. याचबरोबर चंद्रपूरचा विचार केला, चंद्रपूरमध्ये मात्र ऑरेंज अलर्ट जारी केला. त्या ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाची दाट शक्यता. उर्वरित संपूर्ण राज्याचा जर विचार केला या भागामध्ये कोणताही अलर्ट नाही, मात्र विखुरलेल्या स्वरूपात पावसाची शक्यता आहे. हे होतं येणाऱ्या 24 तासात राज्याचं havaman update. जर आतापर्यंत havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की करा. धन्यवाद.